नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. baipanbharideva नावाचा खूप सुंदर चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा झाला आहे. चित्रपटामधली गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, शिल्पाताई माझ्यासोबत आहे. शिल्पाताई, कशी असते?
मस्त. हं.
खरंच खूप सुंदर चित्रपट झाला आहे. चित्रपटाचा ट्रेलरसुद्धा आम्ही बघितला, खूपच चांगला झाला आहे, गाणीसुद्धा खूप चांगली आले आहेत. लगोलग मला तुला एकच प्रश्न विचारायचा आहे, का सुचित्रा बांदेकरांना एवढा त्रास देतेस ग तू मूवीमध्ये?
कारण खऱ्या आयुष्यात ती मला त्रास देते म्हणून.
नाही म्हणजे सुचित्रा ऐकून घ्या काय बोलतायत ते.
ती माझी खूप जुनी मैत्रीण आहे आणि आमच्या दोघींमध्ये एक गुण कॉमन आहे, की आम्ही काही बोलताना विचार नाही करत, की काय समोरच्याला वाटेल, कसं वाटेल. आम्हाला जे वाटेल ते आम्ही बोलून मोकळ्या होतो. हा माझ्यातला आणि सुचित्रामधला एक कॉमन धागा आहे. म्हणून आमचं खरं तर खूप मस्त जमतं दोघींचं.
नाही खरंच जेव्हा मी केदार सरांना विचारलेलं की सर प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाला तंतोतंत आहे, तर त्यांचं हेच उत्तर होतं की अरे नितीन ते स्वभावाने सुद्धा तसेच आहेत, अगदी त्यांच्यामध्ये काहीच कमीपणे नाही आहे. सुकन्या ताईने तुझं सुद्धा खूप नातंच बोलायला हरकत आहे, मैत्री मी बोलू शकत नाही, ती एक अवलिया बाई आहे. काय सांगशील त्या अवलिया बाईबद्दल सुद्धा आणि कलाकाराबद्दल बोल.
मला माझं असं आयुष्यच आठवत नाहीये जेव्हा सुकन्या माझ्या आयुष्याचा भाग नव्हती. म्हणजे जसे आपले आई-वडील असतातच जन्मापासून, तसं मला असं वाटतंय की सुकन्या माझ्याबरोबर आहेच जन्मापासून आणि जवळ-जवळ तसंच आहे, कारण आम्ही 7वीत होतो दोघीजणी जेव्हा आमची पहिली भेट झाली होती दुर्गा झाली गौरी नावाच्या नृत्यनाट्यासाठी. तेव्हापासून आम्ही खूप काम एकत्र केलंय आणि ती मैत्री वाढतच गेली. मला असं वाटतं की आत्ता इंडस्ट्रीमधली ही सगळ्यात जुनी मैत्री असेल की जी इतकी टिकली आहे.
क्या बात आहे, ठीक आहे,
शाळेपासून आतापर्यंत ओळखी असतील, नाही असं नाही, पण इतकी घट्ट मैत्री कदाचित आमचीच असेल. त्यामुळे ती आहेच. मी काय तिच्याबद्दल वेगळं सांगू, ती माझाच भाग आहे सुकन्या. <chuckles>
क्या बात आहे. ताई तुला हा प्रश्न विचारायला मला खरंच आवडेल की baipanbharideva'ची स्क्रिप्ट जेव्हा तुझ्या हातामध्ये येते, किंबहुना त्या चित्रपटाबद्दल तुला विचारण्यात येतं, काय डोक्यामध्ये विचार होता? कारण का तुझं सुद्धा खूप वर्षानंतर पुन्हा एकदा पदार्पण होतं चित्रपटामध्ये, काय कशी फिलिंग होते सगळी?
मुळात माझा केदारवर डोळे झाकून विश्वास आहे. मला दोन गोष्टी केदारबद्दल माहिती आहेत. एक म्हणजे जर माझ्यासाठी त्याच्याकडे रोल असेल तर तो मला विचारणारच काही झालं तरी, आणि दुसरं म्हणजे जर माझ्यासाठी रोल असेल तर तो माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला विचारणार नाही, ते मी करेन असं तो बघेल, हा माझा विश्वास होता. त्यामुळे केदार मला समोरून म्हणतोय की शिल्पा तुझ्यासाठी रोल आहे आणि ही फिल्म तू करतेस, तेव्हा मी नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. मी मुळात समोर आलेल्या सगळ्या भूमिका करत नाही, कारण मी लेखकसुद्धा आहे, अभिनेत्रीसुद्धा आहे, त्या दोन्हीमध्ये मी माझा वेळ वाटते. त्यामुळे असं काही खास आलं तरच ते करावंसं वाटतं आणि जेव्हा ते केदार शिंदेकडून येतं तेव्हा ते खासच असतं. कारण मी अक्षरशः म्हणजे नंतर प्रत्येक शॉट देण्याच्या बाबतीत जसा त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला तसाच मी स्क्रिप्टच्या बाबतीतही ठेवला होता.
अगदीच अगदीच. मला एक गोष्ट कळाली की जेव्हा सीन नसायचे तेव्हा तुम्ही सगळे तुमची गट्टी व्हॅनिटी व्हॅनमध्ये असायची. केदार सर मला आवर्जून बोलत नाही, आम्हाला खरंच आवर्जून बोलत ते की त्या एकदा गेल्या ना की त्यांना बाहेर काढणं खरंच खूप मुश्किल होतं. खरंच तो तसं होतं की फक्त
नाही, इतकं नव्हतं, कारण शेवटी आम्ही सगळ्या प्रोफेशनल ॲक्ट्रेसेस आहोत.
बरोबर
पण हो, अर्थातच खूप धमाल, गप्पा, गाणी, खूप हसणं हे सगळं व्हायचंच. त्यामुळे सना शिंदे जी आता एक खूप पॉप्युलर ॲक्ट्रेस आहे, ती सहाय्यक दिग्दर्शक होती तेव्हा आणि तिने खरंच ही जबाबदारी घेतली होती की हां, चल ना शिल्पाताई, चल ना वंदुताई, असं करत ती आम्हाला घेऊन जायची. केदार जितका सांगतोय तितका त्रास आम्ही नाही दिला, पण हो, हसण्या हसण्यात जेवढा वेळ जातो तेवढा जायचाच.
अगदीच अगदी. सरते शेवटी जाता आता शेवटचा प्रश्न तुला विचारतो. तुझ्या बाबतीमध्ये किंवा तुझ्या दृष्टिकोनातून baipanbharideva काय आहे आणि तू प्रेक्षकांना काय ॲड्रेस करशील किंवा सगळ्या मित्रमैत्रिणींना काय ॲड्रेस करशील की त्यांनी हा चित्रपट का पाहावा?
मुळात मला असं वाटतं की हे वेगळं सांगण्याचीही गरज नाही की बाई किती भारी असते. म्हणजे आपण विमेन्स डे वगैरे सेलिब्रेट करतो, जे करण्याची खरं तर गरज नाही आहे. कारण कुठलीही स्त्री सतत हे सिद्ध करत असते की अष्टभुजा असते ती, की एका वेळेला किती गोष्टी करू शकेल. मल्टीटास्किंग जे कुठल्याच पुरुषाला जमू शकत नाही असं बाईला जमू शकतं. आणि ह्या खूप गृहीत धरल्या गेलेल्या गोष्टी आहेत. म्हणजे घर सांभाळणं, प्रवास करणं, नोकरी करणं, मुलं, सासू-सासरे, पाहुणे, सण, जे काही असेल ते, हे बाई सहजपणे करून जाते. एखाद्या पुरुषाला ते करायला सांगितलं तर त्याला खूप मनाची तयारी करावी लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की बाईपण ह्या शब्दातच तिचं भारीपण आहे.
आणि खरंच खूप thank you. चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान आपण पुढे सुद्धा भेटत जाऊ. पुन्हा एकदा धन्यवाद, हा खूप चित्रपट, सुंदर चित्रपट आमच्यासमोर घेऊन आल्याबद्दल.
Thank you. Thank you so much.
Thank you so much.